नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी अवेलेबल झालेली आहे. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये प्रशासकीय अधिकारी असेल, अधिकारी असेल, लिपिक यासह लेखापालसह मित्रांनो विविध पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी यासाठी सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब अपडेट रेग्युलर अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दि सटाणा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, सटाणा, जिल्हा नाशिक यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. या बँकेमध्ये मित्रांनो ही रिक्रुटमेंट होत आहे. मात्र रिक्रुटमेंट जी आहे ती कंप्लीट केली जाणार आहे Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited, Mumbai यांच्या माध्यमातून हे ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवण्यात आलेले आहेत आणि त्यांच्यामार्फतच ही रिक्रुटमेंट प्रोसेस या ठिकाणी पूर्ण केली जाणार आहे. काय म्हटलंय बघा तिने, तर या ठिकाणी या बँकेसाठी प्रशासकीय अधिकारी, लेखापाल, शाखा अधिकारी, अधिकारी आणि लिपिक या पदाकरता ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन अर्जाची सुरुवात तीस चार दोन हजार चोवीस पासून सुरुवात झालेली आहे. चौदा पाच दोन हजार चोवीस रात्री बारा पर्यंत किंवा अकरा एकोणसाठ पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. बघूया आपण पदे कोणकोणती आहे, डिटेलमध्ये आपण त्याची माहिती घेऊया, क्वालिफिकेशन काय लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. तर बघा, पहिलं जे पद आहे ते आहे या ठिकाणी प्रशासकीय अधिकारीचं, ज्याची एक जागा भरली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तीस चार दोन हजार चोवीस रोजी तीस वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. मॅक्झिमम या ठिकाणी एज लिमिट सर्वांसाठी सेमच राहिलेला आहे. यामध्ये बघा, शैक्षणिक अर्हता आवश्यक जे आहे त्यामध्ये मान्यता विद्यापीठाची पदवी आणि M S C I T course समतुल्य तुमच्याकडे कोणता असेल त्या रिलेटेड तर तुम्ही अर्ज करू शकता. हे मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे, हे असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त प्राधान्य दिलं जाईल कोणकोणत्या कॅन्डिडेटला तेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. मात्र हे कंपल्शन नाही आहे, फक्त जे आवश्यक क्वालिफिकेशन आहे ते असेल तरी अप्लाय करू शकता. अनुभव मात्र या ठिकाणी असणे आवश्यक आहे पाच वर्षाचा. काही पदांसाठी त्यांनी अनुभव मागितला आहे, लिपिक पदासाठी अनुभव मागितलेला नाही आहे, त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. भाषेचे ज्ञान अगेन मराठी, इंग्रजी, हिंदी या भाषेमध्ये तुम्हाला बोलण्याचे आणि लिहिण्याचे प्रभुत्व असावे. भरती प्रक्रिया, सदर भरती प्रक्रिया परीक्षा बँकेमार्फत राबवण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. यासाठी ऑनलाईन पेमेंट जे असणार आहे ते पाचशे नव्वद रुपयाचं राहील. अगेन तीस पासून चौदा पाच दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा, लेखापाल पदाचा तपशील खालीलप्रमाणे राहील, ज्यामध्ये लेखापालच्या एका जागेसाठी मित्रांनो तुम्हाला एज लिमिट अगेन यासाठी तीस चार दोन हजार चोवीस रोजी पंचवीस वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. किमान त्यांनी सांगितलं आहे मिनिमम तुम्हाला पंचवीस वर्ष पाहिजे एज लिमिट अर्ज करण्यासाठी. अगेन यामध्ये शैक्षणिक अर्हता बघा, मान्यता विद्यापीठाची पदवी आणि M S C I T course असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त प्राधान्य मागितलं आहे जे असेल ते मध्ये तुम्हाला जर चांगली गोष्ट आहे मित्रांनो, नसेल तरी तुम्ही कंपल्शन नाही आहे, विदाउट जर क्वालिफिकेशन हे असेल नसेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. अनुभव मात्र या ठिकाणी तीन वर्षाचा मागितला आहे. मराठी भाषेचे ज्ञान, भरती प्रक्रिया, शुल्क आणि या सर्व गोष्टी इतर ह्या सेमच राहणार आहेत. तिसरं पद आहे शाखाधिकारीचं. अगेन यासाठी दोन जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. यामध्ये नोकरीचं ठिकाण त्यांनी दिलेलं आहे ऑलरेडी, ते तुम्ही बघू शकता. ऑनलाईन अप्लाय करायचं आहे तुम्हाला. वयोमर्यादा अगेन मॅक्झिमम या ठिकाणी किमान तीस वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे.
यामध्ये अगेन शैक्षणिक अर्हता मान्यता विद्यापीठाची पदवी आणि M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. प्राधान्य, अनुभव अगेन यासाठी सुद्धा पाच वर्षाचा मागितला आहे. भाषेचे ज्ञान, इतर सर्व गोष्टी मात्र सेमच राहणार आहेत. त्यानंतर पुढचं आणखीन एक महत्त्वाचं पद अधिकारीचं, ज्याचे दोन जागा मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला भरता येतील. यामध्ये अगेन नोकरीचं ठिकाण त्यांनी दिलेलं आहे. लक्षात घ्या, सर्व नोकरीचे ठिकाण ही ज्यामध्ये मित्रांनो बघू शकता सटाणा मुख्य कार्यालय सटाणा, नामपूर, ताहराबाद व डांग सौदागी शाखा यामध्ये तुमचं हे नोकरीचं ठिकाण राहील असं त्यांनी ऑलरेडी या ठिकाणी सांगितलेलं आहे. अर्ज तुम्हाला ऑनलाईन करायचा आहे. वयोमर्यादा किमान या ठिकाणी तीस चार दोन हजार चोवीस रोजी किमान पंचवीस वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे. Minimum twenty five years complete असणे आवश्यकच आहे मित्रांनो. यामध्ये शैक्षणिक अर्हता बघा, कोणतीही पदवी असेल आणि M S C I T किंवा समतुल्य कोर्स असेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. मात्र यासाठी सुद्धा अगेन या ठिकाणी बघू शकता अनुभव मागितला आहे त्यांनी तीन वर्षाचा, प्राधान्य दिलं जाईल. ज्यांच्याकडे क्वालिफिकेशन आहे ते नसेल तरी अप्लाय करू शकता. भाषेचे ज्ञान, भरती प्रक्रिया, अगेन शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात आणि शेवट ही सेमच या ठिकाणी राहणार आहे. प्रत्येक पदासाठी त्यांनी कॉमनमध्ये देता हे सेपरेट सर्व पदासाठी मेन्शन केलेलं आहे. पुढे बघा, लास्टचं पद जे महत्त्वाचं आहे लिपिकचं, यासाठी मित्रांनो दहा जागा भरल्या जाणार आहेत. महत्त्वाचं पद आहे असं आपण म्हणू शकतो. यामध्ये सटाणा मुख्य कार्यालय सटाणा, नामपूर, ताहराबाद आणि डांग सौंदर्य शाखा या ठिकाणी तुमचं नोकरीचं ठिकाण असेल असं त्यांनी सांगितलं आहे. ऑनलाईन अप्लाय करायचं तुम्हाला या पदासाठी, ज्यामध्ये तीस चार दोन हजार चोवीस रोजी किमान बावीस ते कमाल पस्तीस वर्ष, यामध्ये मिनिमम आणि मॅक्झिमम दोन्ही एज लिमिट त्यांनी दिलेलं आहे. बावीस ते पस्तीस वर्ष दरम्यान तुमचं एज असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. शैक्षणिक अर्हता कंपल्सरी बघा, मान्यता विद्यापीठाची पदवी आणि M S C I T किंवा समतुल्य कोर्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. प्राधान्य मिळेल ज्यांना वाणिज्य शाखेची पदवी असेल, जे I B course असेल किंवा बँका पतसंस्थेचा अनुभव असेल तर, मात्र हे कंपल्शन नाही आहे. फक्त पदवी कोणती असेल आणि M S C I T course झालेला असेल तर अप्लाय करू शकता. भाषेचे ज्ञान अगेन मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रभुत्व असावे. या पदासाठी त्यांनी सेपरेटली वेतन सुद्धा मेन्शन केलेलं आहे, ज्यामध्ये प्रथम सहा महिन्याकरता ट्रेनिंग कालावधीकरता नऊ हजार रुपये एकत्रित तुम्हाला मिळेल. त्यानंतर पुढील बारा महिन्यांकरता प्रोबेशन कालावधीमध्ये अकरा हजार रुपये आणि अठरा महिने पूर्ण झाल्यानंतर वेतन श्रेणीनुसार मूळ पगार, बेसिक अधिक महागाई भत्ता आणि घरभाडे असं एकत्रित जे वेतन असणार आहे ते तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता सेवेत कायम केल्यानंतर जे वेतन श्रेणी राहणार आहे ती या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेली आहे. पुढे बघा, यासाठी भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांची शंभर गुणांची बहुपर्यायी स्वरूपाची लेखी परीक्षा फेडरेशन मार्फत घेण्यात येईल. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. परीक्षेचे ठिकाण ऑलरेडी त्यांनी सटाणा सांगितलं आहे, त्या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे. जवळपासचे कॅन्डिडेट किंवा कोणी यासाठी अप्लाय करू शकता. परीक्षा परीक्षा शुल्क यासाठी नऊशे चव्वेचाळीस रुपये मित्रांनो राहणार आहे. अगेन यासाठी सुद्धा तीस चार दोन हजार चोवीस पासून चौदा पाच दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. लिपिक पदासाठी आणखीन एक माहिती त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की लिपिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व मुलाखत घेतलेल्या पात्र उमेदवारांना तीन वर्षाचा बॉन्ड तसेच पन्नास हजार इतकी रक्कम सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून संबंधित बँकेत जमा करावी लागणार आहे. उमेदवारांनी तीन वर्षाच्या आत बँकेतील नोकरीचा राजीनामा दिल्यास सदर सिक्युरिटी डिपॉझिट जप्त केले जाईल असेही त्यांनी सांगितलं आहे. मात्र ही नंतरची गोष्ट आहे. सध्या तुम्हाला जे रिक्रुटमेंट प्रोसेस आहे त्यावर कंप्लीट कंप्लीट जे आहे ते फोकस करायचा आहे. या भरतीबाबत मी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.